श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतायत, तुमच्या देवघरात तुम्ही एक तांब्या पाणी भरून ठेवा, तुमची आर्थिक समस्या चुटकीसरशी गायब होईल. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. स्वामी भक्त हो, आपण आज पाहत असाल की खूप लोकांच्या देव देवघरात एक तांब्याचा तांब्या पाणी भरून ठेवलेला असतो. असा तांब्या का ठेवत असतील असे आपल्याला नेहमी वाटत असेल. जर असा ता पाण्याने भरलेला तांब्या आपण देखील आपल्या देवघरात ठेवला तर आपल्या घरातील वास्तुदोष दूर होतात व घरात सुख व समृद्धीचे आगमन होते. काही व्यक्ती आपल्या घरात सुख समाधान यावे म्हणून देवांची पूजा करतात. काही व्यक्ती आपली मनोकामना, काही इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करतात, तर काही व्यक्ती भगवंतावरील श्रद्धा भावामुळे भगवंतांना पूजतात. ज्याची त्याची पूजा करण्याची कारणे, त्यामागील भावना वेगळी असते, परंतु आपलं लक्ष दिले की आपल्या लक्षात येईल की भाव कोणताही असो, प्रत्येकाच्या घरात एक तांब्याभर पाणी ठेवलेले असतेच. तुम्हाला माहीत आहे का असे का करतात? याचे कारण असे आहे की देवघरात भरलेला ठेवलेला तांब्या घरातील काही वास्तुदोष असतील तर ते वास्तुदोष दूर करतो आणि आपल्या परिवारात सुख आणतो. आपण देखील आपल्या देवघरात पाण्याने भरलेला तांब्याचा तांब्या जरूर ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही वस्तू टिप्स ही सांगत आहोत, ज्या पालनामुळे आपले जीवन सुख व आनंदाने भरून जाईल. देवघरात दररोज पूजेसाठी तांब्याचा तांब्या वापरावा व देवांना प्रसन्न करण्यासाठी देवघरात एक तांब्या जल अवश्य ठेवावे. घरात स्वयंपाक करताना पहिली पोळी गाईसाठी तर शेवटची पोळी कुत्र्यासाठी ठेवावी व ती त्यांना लगेचच खाऊ घालावी. त्यामुळे आपले सर्व दोष निघून जातात. देवघरात तुम्ही नेहमी तांब्याभर पाणी ठेवावे. दुसऱ्या दिवशी ते पाणी घरातील पूर्व कोपऱ्यामध्ये शिंपडवावे. असे केल्याने संपूर्ण घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते व नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. आपण देवपूजा करताना देवांना फुले अर्पण करतो. ही फुले वाळली की ती फुले आपण पाण्यात प्रवाहित करावे. वाळलेली फुले घरात ठेवल्याने घरात नकारात्मकता येते व ऊर्जेचा आपल्या घरात प्रभाव पडतो. म्हणून ती लगेच दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यात टाकून द्यावीत, जेणेकरून आपल्या घरात नकारात्मकता येत नाही. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.